आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi market yard Pune A P M सीमधले कांदा बाजारभाव आज दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजीचे शुक्रवारचे. आज पुणे ए पी एम सीमध्ये कांदा आवक शहात्तर गाडी कांदा आवक आली होती. बाजारभाव पाहूयात पुणे ए पी एम सीमध्ये काय होते. फुल गोळे कांदे तीनशे ते तीनशे वीस रुपये या भावाने गोळे कांदे तीस ते बत्तीस रुपये विकले गेले. मोकल साईज कांदे दोनशे ऐंशी ते तीनशे रुपये असा मोकल साईजला, तर मीडियम साईज दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशी रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. गोलटा गोलटी कांदे दोनशे ते दोनशे साठ रुपये, चिंगळी शंभर ते दीडशे रुपये, कमी पत्ती कलर असलेले कांदे सव्वीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत कमी पत्ती डागी मिक्स माल हे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, दराचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत.